सोलापुरातून सोलापुरातल्या सलगर वस्तीमध्ये धर्मांतराचा डाव फसलेला आहे. हिंदू संघटनांनी धर्मांतराचा डाव उधळून लावलाय. हिंदू महिलांवर ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी दबाव आणला जात होता. धर्मांतरासाठी प्रत्येकी 10,000 रुपयांचं आमिष हे दाखवलं जात होतं. धार्मिक समारंभाच्या नावाखाली हा धर्मांतराचा प्रयत्न सुरू होता. आरोपी फादर रवी याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
पैशाचा आमिष दाखवून आपलं धर्मांतर करायचं. आणि तिथले काही महिला आमच्याकडे येऊन आमच्याकडे तक्रार केले. आम्ही तिथं महिला तयार केलो. आमच्या महिलाशी त्यांनी रेड कलरचं वाईन ते महिलाला दिले आणि ते पाजले. ते महिलाला असं लक्षात आलं की पिल्यावर 10 ते 15 मिनिट ते महिला ते गुंगीत होते. आणि ते गुंगीत आल्यावर त्यांनी त्यांचं जे सर्टिफिकेट आहे धर्मांतर कमीत कमी 1000-1200 सर्टिफिकेट मिळालं. 1000-1200 सर्टिफिकेटवर त्यांनी ते महिलाशी सही घेतले. म्हणजे ते सही घेतले की त्यांनी खरं धर्मांतर झाल्यासारखं. मी त्यांना सांगू इच्छितो, आम्ही कोणाच्या धर्माविरुद्ध नाही, पण आमच्या धर्माच्या विरोध गेला, आम्ही त्यांच्या धर्माविरुद्ध आहे.
काल सोलापुरात भूषण नगर या भागामध्ये एक घटना घडली की काही ख्रिश्चन लोक, फास्टर म्हणतात स्वतःला, त्यांनी आपल्या हिंदू लोकांना कन्वर्ट करण्यासाठी, धर्मांतर करण्यासाठी काय उपाययोजना आखली होती. तिथे छोटं चर्च चालू केलं, प्रार्थना म्हणून त्यांना सगळ्याला आजूबाजूचे जे हिंदू वंचित लोक आहेत त्यांना सगळ्याला बोलवून घेतलं होतं आणि वाईन म्हणणं ब्रेड कोंबून त्यांना काहीतरी द्यायचं त्यांचं षडयंत्र होतं. आणि प्रार्थनेच्या निमित्ताने आपले देव राक्षस आहेत, आपले देव शैतान आहेत, ते आपले देव पावत नाहीत असं करून सगळं ते कन्वर्ट करायच्या कारस्थान आम्ही उधळून लावलेलं आहे.
या प्रकरणामध्ये सलगर वस्तीच्या एका रहिवासी भागामध्ये एका धर्माचा प्रचार करत असताना स्वतःच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी इतर धर्मीयांबद्दल अभद्र भाषेत बोलून आणि धार्मिक भावना दुखावतील अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यावरून संबंधित एरियातील लोकांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्या संदर्भात संबंधित धार्मिक धर्मप्रचारकास इतर धर्मीयांच्या भावना दुखावल्या या संदर्भात भारतीय न्याय संहिता कलम 299 350 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासादरम्यान त्याला हजर करण्यात आलेला आहे. अजून अटकेची कारवाई त्याच्यावर झालेली नाही. तपास अजून त्याबद्दल सुरू आहे.